आलेला आहे, कृपया सर्वांनी आतमध्ये यायचं आहे.
या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना विनंती करण्यात येत आहे की आपण व्यासपीठाच्या समोर खाली बसून घ्यायचंय. सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी खुर्च्यावर या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती करण्यात येत आहे ग्रामस्थांना की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे. तडफदार कर्तव्यदक्ष नवनिर्वाचित खासदार आणि ह्या कुरुल गावाला ह्या निवडणुकीला एक वेगळी एक अतिशय चांगली कलाटणी देऊन काही म्हणाले होत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये की तुम्ही एकतर्फी निवडणूक करा, तुम्हाला ज्यावेळेस मशीनचा संशय आला त्यावेळेला आपण कुरुल गावाने एकतर्फी निर्णय घेतला आणि ह्या वीस पंचवीस गावामध्ये कुरुल जे निर्णय घेते ते सर्व ग्रामीण भाग या ठिकाणी निर्णय घेते आणि खरोखरच ही कुरुल ग्रामस्थांचे कौतुकास्पद बाब आहे. म्हणून ताईंनी सांगितलं आणि या ठिकाणी कोणी निवेदन देण्यासाठी गडबड करू नका. सगळ्यांनी आपण सगळ्यांचं म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलं जाणार आहे. ग्रामस्थांच्या समस्या असतील, वैयक्तिक असतील, एम एस सी बी असेल आणि पंचायत समितीचे अधिकारी या ठिकाणी येत आहेत, तहसीलचे अधिकारी येत आहेत, पाणी पुरवठ्याचे येत आहेत, तरी आपण आपलं निवेदन शांततेनं या ठिकाणी स्वीकारलं जाईल. ताई आपल्या सर्वांशी ग्रामस्थांशी सविस्तरपणाने या ठिकाणी आपल्याशी चर्चा करणार आहे. या ठिकाणी आपल्या गावचे ज्येष्ठ नेते बाबुराव पाटील या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतात.
तुम्ही गावातल्या काय समस्या आहेत किंवा काय? आता काय औपचारिक नाही.
मी तर बोलतो अगोदर आज आपल्या गावामध्ये प्रणिती आले ते पहिले खासदार पाच पाच वर्ष गावाकडे आपल्या फिरलेले नाहीत, पण हे पाच महिन्याच्या आपल्या गावात आले, त्याबद्दल त्याचं अभिनंदन आणि आभार मानायचे आपण. ते पहिले कोणी खासदार लाख लाख रुपये दाखवा आणि खासदार दाखवा आणि लाख रुपये मिळवायचे जाहिराती पेपरला, त्याबद्दल वेळ आपल्याला राहिलेली नाही आणि सध्या फार वेळ कमी आहे, त्यामुळे एक मिनिट बोलायचं म्हणजे सध्या एक महत्वाचा विषय असा आहे की कुरुल मोहोळ मधून रस्त्याचा फोर लाईनचा प्रस्ताव चालू आहे म्हणजे नवऱ्याच्या का कंपनी मार्फत, तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडं लक्ष घाला.
ते माईक
एवढं
नाही नाही माईक वापरूच नका ना, सगळ्यांना ऐकायला येतं. माईक बंद.
हॅलो.
मंजूर होता, परत एम एस आर सी कडूनही मंजूर होता. तर आता थोडं माणसांची दुकान झाल्यासाठी ते थोडं दुसरं माननीय गडकरी साहेब यांच्याकडे तो विषय आहे, त्याचं थोडं लक्ष घालावं. आणि कुरुल पंढरपूर रस्ता फार वर्षापासून नॅशनल हायवे प्रस्ताव होता, त्याच्यामध्ये थोडं लक्ष घाला. आणि इथं आल्याबद्दल आभार मानतो सर्वांना. वेळ मिळाला म्हणून एवढंच बोलतो आणि थांबतो.
आदरणीय प्रणितीताई सुशील कुमार शिंदे, खासदार सोलापूर लोकसभा मतदार, त्यांचे समवेत आलेले सर्व पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मंडळी, या ठिकाणी आपल्या कुरुल ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या गावामधून उपस्थित असलेले सर्व मतदार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांना माहित आहे, गेल्या सात मे रोजी लोकसभेचं मतदान झालेलं होतं. त्यावेळेस सात तारखेला मतदान झाल्यानंतर चार तारखेला प्रणितीताई शिंदे प्रचंड मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो, सर्व तालुक्यामध्ये ताई आमचा मोहोळ तालुका जो आहे, सर्व तालुक्यामध्ये आमच्या कुरुल तालुक्यानं एक नंबरचा लीड केलेला आहे. एक लाख अठ्ठावीस हजार मतदान घेऊन जवळजवळ त्रेसष्ट हजार पाचशेचा लीड ताई एक नंबर.
लीड आमच्या मोहोळ तालुक्याला दिलेला आहे. फक्त तालुक्याबद्दलच बोलत नाही, आता स्वतःच सांगितलं पाहिजे ना. आमच्या कुरुल गावामधून देखील जे सहा वार्ड आहेत त्या सहाच्या सहा वार्डामध्ये ताईंना मताधिक्य आहे. हजाराच्या प्रचंड मताधिक्याने त्या निवडून आलेले आहेत. त्याबद्दल ग्रामस्थांच्या सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम मी प्रणितीताईंना शुभेच्छा देतो आणि त्यांचं हार्दिक या स्वागत करतो. उपस्थित बंधूंनो, आपल्या ताईबद्दल तर जास्त बोलण्याची आपल्याला गरज नाही. आपल्याला माहित आहे त्या तीन वेळा आमदार म्हणून निवडलेले निवडून आलेले आहेत, त्यांचं कार्य आपल्याला माहित आहे. आता ताईंना आणखी एक मी गोष्ट सांगू इच्छितो की सुशील कुमारजी शिंदे साहेबांनी ताई आपल्या पितामह यांनी आमच्या कुरुल नागरिकासाठी फक्त जिवंत असतानाच काम केलेलं असं नव्हे, तर मरणोत्तर सुद्धा स्मशानभूमीसाठी त्यांनी दहा लाख रुपये सत्त्याण्णव साली दिलेले आहेत. आणि फक्त एवढंच नव्हे तर त्यांनी या ठिकाणी माणसाचा विचार नव्हे तर जनावरांचा सुद्धा विचार त्यांनी केलेला आहे. आणि कोटीच्या घरामध्ये ज्या वेळेला तीन चार साली दुष्काळ पडलेला होता, जरा जनावरांना चारा पुरवठा केलेला आहे आणि पुण्याचे पदरी पाडून घेतलेला आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी ताईंसोबत त्यांचे पितामह यांचा सुद्धा सक्रिय वाटा आहे. आणि मला खात्री आहे की या ठिकाणी ताई यापुढे अशा काम करतील की आता सध्या.